तुम्हाला सांगितलं का त्यांनी करणार आहे म्हणून?
बाईट दिलेला.
चांगलं आहे ना मग, चांगलं आहे, काय वाईट
बाईट दिलेलं.
कधी प्रवेश होणार?
काय
प्रवेश कधी पण भाऊ?
माझ्यामुळे फायदा होईल म्हणे.
प्रवेश कधी आहे?
नाही. त्या बाबतीत मी तर आपल्याला बरोबर ते सांगतो की ते माझ्या हातामध्ये काहीच नाही किंवा मी त्यातला फार छोटा माणूस आहे, त्यामुळे ते सगळं वरतूनच होईल त्यांचं. काय
आपण स्वागत करणार
भाऊ, भाऊ, छगन भुजबळांनी म्हटलंय, भाऊ, एकनाथ शिंदेने मला शिरूरमधून उमेदवार.
एक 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 जण
भाऊ, एकनाथ भाऊ
कोणाला
देवेंद्र फडणवीस आणि आपल्याला घेऊन
मग आता विचारतील तेव्हा बघू ना. अजून आम्हाला तर कारण आता सध्या सगळे आमचे नेते, राष्ट्रीय नेते सगळे निवडणुकीच्या गर्दीमध्ये आहेत. देवेंद्रजी निवडणुकीच्या खित आपण मिनिट टू मिनिट गर्दीमध्ये आहेत, त्यामुळे हा विषय अजून काही झालेला नाही. विचारतील तेव्हा आम्ही चर्चा करू.
भाऊ, छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदेने मला शिरूर मतदारसंघात लढण्याची ऑफर दिली होती, मात्र मला नाशिकमध्ये उमेदवारी मिळाली असती तर मी निवडून आलो असतो.
हॅलो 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 हॅलो, बोला बोला बोला. खडसे बाईट, महाजन बाईट चालू
नाही, मला या बाबतीमध्ये कोणी कोणाला काय ऑफर दिली आता हे मला माहीत नाही. एकनाथजी काय बोलले, काय म्हणाले हे माझ्या तर अजूनपर्यंत काही कानावर नाही.
नाही, लिंक जनरेट होते, एक 10 मिनटं देतो ते.
आता ते त्यांना बोलले असतील तर हा त्यांचा प्रश्न आहे.
हो हो. ठीक.